ज्या आईने जन्म दिला, ज्या आईने जन्म दिला, ज्या आईंच्या विचाराने घडलो, त्या आईंच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझी कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे आई. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला शिवबाचा, शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला शिवबाचा, केले स्वराज्य स्थापन राजा शोभे रयतेचा, केले स्वराज्य स्थापन राजा शोभे रयतेचा. घडवून शिवबाला, घडवून शिवबाला, घडवून शिवबाला, धन्य झाली ती जिजाई. अशी लेक जाधवांची बाळ शिवबाची आई, अशी लेक जाधवांची बाळ शिवबाची आई. धन्य धन्य ते ज्योतिबा, शिकविले सावित्रीला. धन्य धन्य ते ज्योतिबा, शिकविले सावित्रीला. फुलवली जाई जुई घडविले या विश्वाला, फुलवली जाई जुई घडविले या विश्वाला. साथ दिली फातिमाने, साथ दिली फातिमाने, साथ दिली फातिमाने, चहू उमटली शाई. केले साक्षर लेकींना अशी होती साऊआई, केले साक्षर लेकींना अशी होती साऊआई. आणि कवितेचा शेवट या विचारपीठाच्या मंचावरून. मनुस्मृती जाळून या दिल्या आम्हा संविधान, मनुस्मृती जाळून या दिल्या आम्हा संविधान. कोलंबिया विद्यापीठी जगी ठरले विद्वान, कोलंबिया विद्यापीठी जगी ठरले विद्वान. जन्म देऊनी भीमाला, जन्म देऊनी भीमाला, जन्म देऊनी भीमाला, धन्य झाली ती भीमाई. जन्म देऊनी भीमाला, जन्म देऊनी भीमाला, जन्म देऊनी भीमाला, धन्य झाली ती भीमाई. 9 कोटी लेकरांची माता आदर्श रमाई, 9 कोटी लेकरांची माता आदर्श रमाई, 9 कोटी लेकरांची माता आदर्श रमाई.
वा वा वा, खूप छान. आपण आपला सन्मान घ्यावा अध्यक्षांच्या हस्ते. आईवरची अतिशय सुंदर रचना आपण आत्ताच ऐकली.